आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी सरिता पवार, Swanand_News मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. बेशिस्त आणि नियम धाब्यावर बसून रिक्षा चालवणाऱ्या रिक्षा चालकावर कारवाईचा बडगा उभारण्यात आला आहे. ulhasnagar शहरात वाहतूक विभाग आणि प्रादेशिक परिवहन विभागाने संयुक्तपणे कारवाई करत छत्तीस रिक्षा जप्त केल्या आहेत.
शहरातील छत्तीस रिक्षा चालकांवर कारवाई करीत रिक्षा जप्त करण्यात आल्या आहेत. यात ओव्हरसीट, विनापरवाना, बॅच, परमिट नसलेले, विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या आणि कालबाह्य झालेल्या रिक्षा चालवणाऱ्या चालकांच्या विरोधात ही धडक कारवाई करण्यात आली आहे.
सर, वाहतूक विभागपेक्षा ही उपप्रादेशिक परिवहन कार्यालय kalyan व ट्रॅफिक ulhasnagar या डिव्हिजनची संयुक्त कारवाई करण्यात आली, ज्यामध्ये तीनशे वाहनं तपासण्यात आले तपासणी तपासण्यात आली व छत्तीस वाहने ज्यां ज्यामध्ये काही वाहने स्क्रॅप आहेत, फिटनेस संपलेले आहेत, काही ड्रायव्हर्सकडे लायसन्स आणि प्रवासी बॅच नाही, अशा वाहनांवर आज कारवाई करण्यात आली. यामध्ये रिक्षा, टेम्पो दोन्ही प्रकारची वाहनं आहेत, पण बहुतांश रिक्षांचाच नव्वद टक्के यामध्ये समावेश आहे. तसेच काही murbad हून चालणाऱ्या मीटर टॅक्सी आहेत, त्या त्यांच्यावर पण कारवाई शहाड येथे करण्यात आली.
सर, ही कारवाई किती दिवस चालू राहणार आहे?
जसे दोन महिन्यापूर्वी आपण इथे अशी संयुक्त कारवाई केली होती, अशी दर वेळोवेळी संयुक्त कारवाई करण्यात येते.
आत्तापर्यंत सर किती?
आज येथे छत्तीस वाहने अटकावून ठेवण्यात आलेली आहेत.
या
यांची हे चालक आणि मालक आहेत, हे त्यांचे ओरिजिनल पेपर्स घेऊन kalyan आर टी ओमध्ये येतील आणि त्याप्रमाणे जे दोष लिहिलेले आहेत त्याप्रमाणे त्यांचा दंड आकारण्यात येईल आणि त्यांच्यावर तसेच परमिट सस्पेन्शन, जर चालकाकडे लायसन्स आणि बॅच आढळून नाही आले तर त्यांना परमिट सस्पेन्शनची नोटीसही कार्यालयातर्फे देण्यात येते.
सर, उल्हास.
लवकरच ए सी पी गोसावी साहेब, ulhasnagar डिव्हिजनचे हेड, यांच्याशी चर्चा करून अशी कारवाई नियोजित करण्यात येईल.
सर.
ही ट्रान्सपोर्ट व्हेकल्स असल्या कारणास्तव R C book, fitness, insurance, P U C ला परमिट आणि ला चालकाकडे लायसन्स आणि प्रवासी बॅच हे असणे आवश्यक आहे.
वाहतूक विभागाने आणि परिवहन विभागाने या कारवाईत सातत्य ठेवण्याची मागणी प्रवाशांकडून केली जात आहे. आकाश सहाने, Swanand media, Ulhasnagar.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.